हिमवादळामुळे मनालीमध्ये जनजीवन विस्कळीत झालं आहे. एक हजाराहून अधिक वाहनं या ठिकाणी अडकल्याची माहिती मिळतेय. जवळपास सातशे वाहनं बाहेर काढण्यात आली आहे. हिमवादळ आलेलं आहे. मनालीमध्ये जनजीवन विस्कळीत झालंय. एक हजाराहून अधिक वाहनं अडकली आहेत. जवळपास सातशे वाहनं बाहेर काढण्यात आली आहेत. बचाव कार्य सुरू आहे. मनालीमध्ये सोलंग नाल्यापासून अटल बोगद्यापर्यंत एक हजारहून अधिक वाहनं अडकली आहेत. मनाली पोलीस पथकासह घटनास्थळी तैनात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत सातशे वाहने बाहेर काढण्यात यश आलंय. मनालीमध्ये जनजीवन विस्कळीत झालेलं पाहायला मिळतंय. अनेक नागरिक या हिमवादळामध्ये अडकलेले पाहायला मिळत आहेत. मनालीमध्ये बचाव कार्य सुरू आहे.